सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर हा व्हिडिओ आहे ना संक्रांतीच्या दिवशीचा आहे, थोडासा पोस्ट करायला वेळ झालेला आहे. तर इथं सकाळी सकाळी ना मी किचनमध्ये म्हणजे फ्रेश होऊन आलेली होती. तर इथं मी चहा ठेवलेला होता. आता आहे ना जवळपास सकाळचे सहा वाजलेले होते. मी आज लवकर उठलेली होती, कारण आज संक्रांत होती ना, तर मग त्याच्यामुळे मी आज सकाळी लवकर उठले. तर माझे सगळे कामं ना आवरून झालेले होते घरातले. तर इथं मी अद्रक टाकून आहे ना छान असा चहा ठेवलेला होता आणि मग मला देवपूजा करायची होती चहा घेतल्याच्या नंतर. तर इथं मग काल आहे ना देवांच्या पप्पांनी फुलं आणलेले होते, बाहेरूनच आणलेले होते विकत. तर इथं मग मी जेवढे पाहिजे होते ना तेवढे पूजेसाठी इथं ताटामध्ये काढून घेत होते. आणि हे फुलं कसे मग एकदा आणले ना तर पाच सहा दिवस आरामात पुरतात. तर मी आता सहसा आहे ना बाहेरूनच फुलं घेऊन येत असते, म्हणजे कसं मग इकडं तिकडं जायचंही काम नाही आणि तोडातही म्हणजे फुलं जर तोडायचे असले ना त्याच्यातही खूप वेळ जातो. तर इथं मग मी चहा घेतला आणि त्याच्यानंतर लगेच देवपूजा करून घेतलेली आहे. देवपूजा झाल्याच्यानंतर आहे ना लगेच मी सुगड्याचं सुद्धा पूजन करून घेतलेलं आहे. तर इथं मी एक पिवळा कपडा घेतला, त्याच्यावरती थोड्याशा तांदूळाच्या राशी टाकल्या आणि जे सुगडे आणलेले होते ना तर त्याला हळदी कुंकूचे बोटं लावून घेतलेले. त्याच्यानंतर ते सुगडे ना त्या तांदूळाच्या राशीवरती ठेवून दिलेले. त्याच्यानंतर मी जे वाणाचं सामान बनवून घेतलेलं होतं ना, म्हणजे बनवून ठेवलेलं होतं, तर ते पूर्ण सामान याच्यामध्ये थोडं थोडं टाकायचं. त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणंसुद्धा टाकायचं प्रत्येक सुगड्यामध्ये आणि थोडंसं तिळगुळ टाकायचं. तुम्ही तिळगुळ जरी नाही टाकलं ना तर थोडेसे तीळ तरी टाकायचे. त्याच्यानंतर ते सुगडे ना एका कपड्याच्या साह्यानं, म्हणजे कोरा जो ब्लाऊज पीस असतो ना तर त्या ब्लाऊज पीसच्या साह्यानं ते झाकून ठेवायचं. तर आमच्याकडे ह्या पद्धतीनं असे सुगडं पूजन केलं जातं. प्रत्येक भागात आहे ना वेगवेगळ्या पद्धतीनं सुगड पूजन केलं जातं, पण आमच्याकडे ज्या पद्धतीने करताना तर त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मग मी पूर्ण देवा म्हणजे देव्हाऱ्यातल्या देवांची व्यवस्थित पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी सुगडेचं पूजन करून घेतलं. तर मी इथं नुसते मी सा आता सध्याला आहे ना सुगड म्हणजे तिथं ठेवून दिलेलं आहे. तर मी वाण आहे ना त्याच्यामध्ये जे वाणाचं सामान तयार करून घेतलेलं आहे ना तर तेच वाणाचं सामान मी नंतर त्याच्यामध्ये टाकणार, मी जेव्हा साडी घालले ना त्याच्यानंतर. पण मग इथं मी सध्याची त्याची स्थापना तिथं करून दिलेली आहे. त्याच्यानंतर मग तुळशीची पूजासुद्धा करून घेतलेली आहे हातोहात. तर चला इथं मला स्वयंपाक बनवायचा होता पुरणपोळीचा. तर इथं मग मी सकाळीच आहे ना पुरणाची डाळ आहे ना शिजायला टाकून दिलेली होती आणि लगेच मग मी पुरणसुद्धा बनवून घेतलेलं आहे एका साईडनं.
त्याच्यानंतर थोडासा जी आपल्याला आमटी बनवायची होती तर इथं मग मी आमटीचासुद्धा मसाला काढून घेतलेला आहे. एका साईडनं मी कांदासुद्धा भाजत ठेवलेला आहे आमटीसाठी, कारण भाजून जर आपण असा कांदा टाकला ना तर आमटीला कलर खूप छान येतो. तर इथं मग मी आमटीचं पूर्ण सामान काढून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण मसाला आहे ना तो व्यवस्थित काढून ठेवलेला होता एका साईडनं. आणि सकाळी ना नाश्त्यामध्ये ना म्हणजे आई बाबासाठी, देवांचे पप्पा देवांसाठी ना मग मी मटकी बनवली होती. म्हटलं थोडंसं कसं खाऊन घेतलं तर मग स्वयंपाकाला थोडासा उशीरही झाला तरी चालतो. तर मग सकाळी त्यांना मश मटकीचाच नाश्ता करून दिलेला होता. त्याच्यानंतर माझा स्वयंपाक झाला, नैवेद्य दाखवून झाला, ते काही मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही. त्याच्यानंतर मला ही कलरची साडी घालायची होती, तर इथं मग मी ही कलरची साडी, त्याच्यावरच्या बांगड्या हे सगळं व्यवस्थित काढून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर मग मी सुगड पूजनसुद्धा करून घेतलेलं आहे, ते काही मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही. तर इथं मी जे वाणाचं सामान तयार केलेलं होतं ना तर ते पूर्ण त्या सुगड पूजे म्हणजे सुगड्यांमध्ये टाकून दिलेलं होतं आणि त्याच्यावरती एक ब्लाऊज पीस झाकून ठेवलेला होता. तर मला जे सोबत सामान न्यायचं होतं ना, आम्ही एका देवीच्या मंदिरात चाललेलो आहे. आमच्या समोरच्या ज्या मॅडम आहे ना तर मी त्यांच्यासोबत देवीच्या मंदिरात चाललेली आहे. तर इथं मग मी ते साहित्य काढून म्हणजे ठेवलेलं आहे सोबत नेण्याचं. तर इथं माझं सुगड पूजनसुद्धा करून झालेलं आहे. तर इथं जे सुगड पूजन केलं ना तर त्याच्यामध्ये पूर्ण मी वाणाचं सामान जे बनवलेलं होतं ना तर ते ठेवून दिलेलं आहे, म्हणजे टाकून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं टाकलं, थोडेसे तिळगुळ टाकलं. तर इथं मग ह्या पद्धतीनं आम्ही ह्याच पद्धतीनं असं करत असतो म्हणजे सुगडपूजन. तर इथं माझं सुगडपूजन करून झालेलं आहे. तर मी यातले ना दोन सुगड सोबत घेऊन जाणार, एक देवीसाठी नेणार आणि एक एका ताईला वाण देणार. तर यातले दोन घेऊन जायचे आणि एक तुळशीजवळ ठेवायचं आणि मग देव्हाऱ्यात दोन ठेवायचे. तर ह्या पद्धतीनं मी अशी सुगडपूजन करत असते. तर इथं मग मी पूर्ण पूजा व्यवस्थित करून घेतली, नैवेद्यसुद्धा मी दाखवून दिलेला आहे. तर इथं माझी पूर्ण पूजा व्यवस्थित करून झालेली आहे. आम्ही ज्या मंदिरात जाणार आहे ना देवीच्या, तर आमच्या गावापासून जवळच पाच सहा किलोमीटर अंतरावर ते देवीचं मंदिर आहे. मी एक दोन वेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. आमडापूर म्हणून एक गाव आहे, तर त्या तिथं जी देवी आहे तर खूप प्रसिद्ध म्हणजे प्राचीन मंदिर आहे. तर आम्ही तिथं म्हणजे वाण देण्यासाठी जाणार आहे. तर इथं मग मॅडमच्याच गाडीमध्ये चाललेलो होतो. तर इथं मग मी मॅडम ज्या मावशीकडून मी फुलं आणते ना तर त्या मावशीसुद्धा आमच्यासोबत येणार होत्या. तर काय होतं, प्रत्येक भागातली पद्धत वेगळी असते, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं संक्रांत साजरी केली जाते. तर आमच्या इकडे कशा पद्धतीनं संक्रांत साजरी केली जाते ना तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पुढं तर चला, इथं छान आम्ही तयारी करून मस्तपैकी, आणि थोडंसं आभाळ आलेलं होतं, म्हणजे असं वाटत होतं की पाऊस येणार. दोन तीन दिवसापासून आभाळ म्हणजे एकदम वातावरण खराब झालेलं आहे. ह्या ऋतूमध्ये शेतात जे पिकवलं जातं ना तर ते सगळे पदार्थ एकत्र करायचे, त्याचं वाण बनवायचं आणि एक सौभाग्यवती स्त्री दुसऱ्या सौभाग्यवती स्त्रीला हे वाण देते. आणि थोडे थंडीचे दिवस असतात, संक्रांत जेव्हा येते ना तेव्हा थंडी असते, तर आपण थंडीमध्ये कसं गरम पदार्थ खातो, तर त्याच्यामध्ये तीळ पण येतात आणि गूळ पण येतो. गूळ पण गरम आहे आणि तीळ पण गरम आहे. तर याचे लाडू बनवायचे आणि मोठे मोठे जे व्यक्ती असतात ना तर ते छोट्यांना तिळगुळ देतात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर असा हा सण साजरा केला जातो संक्रांतीचा.
सौभाग्यवती स्त्री सौभाग्यवती स्त्री ना फार उत्साहाने हा सण साजरा करते. म्हणजे त्या दिवशी गजरा लावला जातो, हातावरती मेहंदी काढल्या जाते आणि एखादी छान अशी साडीसुद्धा घातल्या जाते. म्हणजे चांगली नटून थटून या सणाला एक स्त्री तयार होते. तर हा असा संक्रांतीचा सण असतो. तर मग इथं आम्ही मंदिरात आलेलो होतो. तर मंदिरामध्ये खूप गर्दी होती, तुम्ही पाहिली असेल. तर मी तुम्हाला एक दोन वेळेस व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की आम्ही म्हणजे दोन तीन वेळेस मी जेव्हा मंदिरात आलेले ना तर तेव्हा मी तुम्हाला हा व्हिडिओ तर देवीचं मंदिर मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर खूप गर्दी होती मंदिरामध्ये, त्याच्यामुळे जास्त काही शूट करता आलं नाही. तर इथं मंदिरामध्ये ना खूप गर्दी होती आणि लाईनसुद्धा लागलेली होती मंदिरामध्ये. तर इथं मग आम्ही लाईनमध्ये उभं राहिलेलो होतो दर्शनासाठी. त्याच्यानंतर एवढी सुंदर देवीचा मुखवटा आहे, खूप सुंदर मुखवटा आहे देवीचा, एकदम रेखीव असा मुखवटा दिसतोय देवीचा. तर इथे ना पहिल्यांदा आलेलो आम्ही संक्रांतीला. तसं आम्ही नवरात्रात एकदा येतच असतो, पण संक्रांतीला पहिल्या वेळेस आलेलो आहे. तसं आम्ही आमच्या इथल्या देवी मातेच्याच मंदिरात जात असतो, पण पहिल्या वेळेस इथं आलो. तर इथं मग मी वाण देऊन दिलेलं आहे. जे मी सुगडं आणलेलं होतं ना घरून, ते एक सुगडं मी तिथं देवी मातेजवळ ठेवलं आणि थोडासा तिळगुळ आणलेला होता ना जास्तीचा, तर तो सुद्धा इथं प्रसादामध्ये म्हणजे टाकून दिलेला आहे. त्यांनी एक तिथं कटोरं ठेवलेलं होतं प्रत प्रसादासाठी, तर त्याच्यामध्येच मग मी तो जास्तीचं तिळगुळ टाकून दिलेला आहे. तर इथं मग छान आमचं दर्शन झालं. त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर आलेलो आहे. तर इथं काय असतं, प्रत्येक एक सुवासीन दुसऱ्या सुवासिनीला वाण देते आणि आपल्या पतीचं नाव घेते. म्हणजे वाण देताना कोणाचं तुम्ही घेता आणि मग ती दुसरी ताई म्हणते तुम्ही कोणाचं देता, तर मग आपल्या इथं पतीचं नाव घ्यायचं आणि असं एकमेकींना वाण द्यायचं. वाण घेताना आपल्या पदरामध्येच घ्यावं लागतं. जो पदर असतो ना, तुम्ही इथं पाहिलं असेल, घेताना तो वाण ना पदरामध्ये झाकूनच घ्यावं लागते. तर प्रत्येक भागामध्ये ना वेगवेगळ्या पद्धतीनं साजरी केल्या जात असेल, पण आमच्या इकडे ना ह्याच पद्धतीनं करतात. असं पदरामध्ये वाण घेतात आणि ते पण झाकून घेतात. तर इथं मग असं एकमेकींना वाण दिल्या जाते. तर चला इथं मग मी पण म्हणजे थोडंसं शूट केलं, तर माझं द्यायचं बाकी होतं, म्हटलं तुम्ही पहिले देऊन द्या सगळ्याजणी, मग त्याच्यानंतर मग मी देते. तर इथं मग हे बघा ह्या पद्धतीनं असे घरून तयार करून आणलेले जे वाण असतं ना तर ते द्यायचं असतं. तर इथं सुरुवातीला पहिले हळदी कुंकू लावायचं, त्याच्यानंतर मग एकमेकींना वाण द्यायचं. तर इथं मग मी मी मॅडमला शूट करायला लावलेलं आहे. मी जेव्हा वाण देत होती ना तर मग ताईंना म्हटलं की तुम्ही थोडंसं शूट करा. सुरुवातीला पहिले तिळगुळ द्यायचा, त्याच्यानंतर मग वाण द्यायचं. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर इथं आम्ही एकमेकींना वाण देत होतो. तर तेव्हाच आहे ना एक सबस्क्रायबर ताई भेटल्या, तर त्या मेकर इथून आलेल्या होत्या स्पेशल वाण देण्यासाठी. तर त्या मला म्हटलं की मी तुमचे दोन तीन वेळेस व्हिडिओ पाहिलेले म्हणे यूट्यूबला, तर तुमचे व्हिडिओ असतात का? तर म्हटलं हो, मी यूट्यूबला व्हिडिओ टाकत असते. तर मला एवढं छान वाटलं, एवढ्या गर्दीमध्ये त्या ताईनं आपल्याला ओळखलं यूट्यूबमुळं, तर मला खूप छान वाटलं. मग मी थोड्या वेळेनं त्या ताईसोबत गप्पासुद्धा मारल्या आणि नंतर मग त्यांना मी वाणसुद्धा दिलेलं आहे. तर ह्याच ताई आहे, तुम्हाला दिसत आहेत ना ह्या इथं, तर ह्या ताई मेहकरून आलेल्या होत्या. तर ह्या आपल्या एक सबस्क्रायबर ताई आहे. तर मला खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून. तर त्यांनी मला एवढ्या गर्दीमध्ये ओळखलं, तर त्याचाही मला खूप छान म्हणजे असं छान वाटलं ते हे केल्याच्यानंतर. मग मी त्यांना हळदी कुंकू लावलं, त्यांना वाण दिलं, तर त्यांना तिळगुळ दिला असं एकमेकींना. तर चला इथं छान असं वाण देऊन झालेलं आहे. त्याच्यानंतर इथं खूप सारं असं फोटोशूटही केलं, फोटोशूटही केलं. तर चला इथं या पद्धतीनं अशी संक्रांत साजरी झालेली आहे. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ नाही इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.